Bodke, गाव वडजिरं. मी काळूबाईचं गाणं म्हणते आता, तुम्ही नक्की ऐका. मला भरपूर कमेंट होता, मावशी काळूबाईचं गाणं म्हणा. मी आता काळूबाईचं गाणं म्हणते, ऐका बरं का तुम्ही. आई ग काळूबाई आली उठत बसत, आई ग काळूबाई आली उठत बसत, उठत बसत गवाडा गवळ्याचा पुसत, उठत बसत गवाडा गवळ्याचा पुसत, गवळ्याचा पुसत पोर रूप वेडीच घेतल, गवळ्याचा पुसत रूप वेडीच घेतल, वेडीच घेतल ग पोर मारी त्या दगाड, वेडीच घेतल ग पोर मारी त्या दगाड, मारी त्या दगाड गवळी दादानी पाहिलं, मारी त्या दगाड गवळी दादान पाहिलं, दादान पाहिलं ग गवळी धावत पळत, दादान पाहिलं ग गवळी धावत पळत, धावत पळत आयला हाताशी धरील, धावत पळत आयला हाताशी धरील, हाताशी धरील ग आयला वाड्यावर नेल, हाताशी धरील ग आयला वाड्यावर नेल, वाड्यावर नेलं आयला पाणी जिता पिलं, वाड्यावर नेलं आयला पाणी जिता पिलं, पाणी जिता पिलं नायला आंघोळ घातली, पाणी जिता पिलं ग आयला आंघोळ घातली, आंघोळ घातली आयला पाताळ नेसील, आंघोळ घातली आयला पाताळ नेसील, पाताळ नेसील ग आयला खंचोळी घातली, पाताळ नेशील ग आयला खंचोळी घातली, खंचोळी घातली आईचा मळवट भरीला, खंचोळी घातली आईचा मळवट भरीला, मळवट भरीला ग आईची वटीजी भरीली, मळवट भरीला ग आईची वटीजी भरीली, वटीजी भरीली आईचा साजजी चढीला, वटीजी भरीली आईचा साजजी चढीला, साजजी चढीला ग आई खेळाया लागली, मोकळ्या केसाची आई खेळाया लागली. धन्यवाद.